काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी.
तर आम्ही आता कोंडीवर जातात आहे. बघू शकता किती सारे जण आहेत कोंडीवर जाणार. मित्रमंडळी आहेत खूप सारे जण. पुढची व्हिडिओमध्ये आपण दाखवतो तुम्हाला कुठे काय जाणार ते, कसं काय करणार. चला. आता आम्ही प्रणयच्या घराच्या इथे जाऊ, तर प्रणयच्या घर पण सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवूया.
आला नसता.
हा आमचा रात्रीचा अड्डा मित्रांनो, आमचा रात्रीचा अड्डा आहे. रात्रीचा काही गेम होऊ शकतो. ही आमची चोलट,
जा प्यायला.
ही चोलट. तो बघ. ए चित्ता चित्ता चित्ता, हात दाखव मित्र आपल्या जरा मित्रांमंडळीला. काय हात दाखव.
हो, आमचा भाऊ नवरदेव आहे तो, त्यांना काय बोलू नका.
आज काय आज भाऊ जाम खुश आहे. आणि तो बघा, हे आमचे बदाम झाडाखाली बसणारे, रांगोळी काढणारे हे आमचे मित्र. भाऊजी चाल बघा.
पंढरी शेट फडके विगरवाला, बिनजोड छकडेवाला पंढरी.
ही शुभम शेळकेची पूर्ण वाडी आहे, तो शेत आहे. आम्ही इथे रात्रीची इथे फुल एन्जॉयसाठी येतो आणि इथे काही विषय होत नाही. आणि हा आमचा भजी, अजय तांदलेकर उर्फ भजी, भजी शर्डा. गटूल, हा गटल्या, हा पोपट आणि ही चोलट, ही चोलट,
वही वही रे. देख सकते हो.
ही छोटी चोलट.
छोटी चल.
हाँ, मोटे चोला देख सकते हो इधर पीली कलर की है, ऐसे खा रहे हैं.
आपली कोकणाची शान,
आणि ये इधर फॉर्च्यूनर है, देखो.
लाल परी, कोकणाची शान.
हा आपल्या मित्राचा बदाम,
हात तो बदमाचा झाड, हा बदमाचा झाड.
हा ह्याच्या खाली बसायचा तो. काही रांगोळ्या काढल्या याच्या खाली, पण रांगोळ्या काही मिळलं ना हाताशी आमच्या.
हे बघू शकता, हे आपल्या प्रणय भाऊची मम्मी आहे.
लाजू नका, लाजू नका, लाजू नका, लाजू नका.
हे काठी मारतायत आता ते. हे प्रणय भाऊची मम्मी आहे. बघा
प्रणय एक ना बघा, राणी काम करताय ना आमचा
आणि कामाला लावलं आणि प्रणय आतमध्ये गेलाय आता.
चाललाय कोंडीवर मोठा.
हा हा भाऊचा घर इथे आपल्या आतमध्ये.
ही आमची नदी बघूया पाय नदी नदीत बघूया काय आहे.
ही मित्रांनो आमची नदी भरलेली आहे. पावसाळ्यात जेव्हा नदीला पूर येईल तेव्हा आम्ही ती व्हिडिओ गणपतीत आम्ही काढू, तेव्हा ते ब्लॉग मध्ये टाकू आम्ही. तर आता बघू शकता आमच्या गावाची.
आता तर उन्हाळ्या म्हणून सुकलेली वाटते. हे ब छोटी बघाय वाटतं, ही पावसात किती मोठी वाटतं ना.
अरे विचार होती देवाच्या टायमावर कुठे झालं जेवण?
अरे बाबा ऊन बघा, मजबूत ऊन आहे. बाहेर ये ऊन बघा.
झाला ना आता झाली रात्री झोपा गावात.
हे सावली थांबा, सावलीत सावली थांबा रे.
आता जेवढी थकलोय तर या ही कुणाची वाडी आहे?
मोठी होती ना.
हे व्हिडिओ मध्ये आलाय तू आता मोतीराम बोलला असतो.
बोरा
आता अख्ख्या गाव स्वयंपूर ग्रुपला टाकणार आम्ही.
हे बोरा
पाणी दे ना थंड.
आता
गौरव
बोल वेदू आणि
इथे ग्राउंड मस्त होईल.
तो सोलर लावले
सोलर मग हे तू पोलर तुझा नाही
नंबरचे आहे.
नाही रे,
नंबर काय
डोका दुखायचा आहे.
लोक दुखायची.
ती बघा पाठवून येते बघ.
इकडे बघ.
झुमकर झुम
काय आहे?
बॉटल दे.
चेंबूड चेंबूड
शेंबूड. हा काय हा
कोंब.
का
दे ना. हे बॉटल घेऊन ये.
जांभळा झाड
अरे चल, ती लोक गेली. हे करण इकडे, करण करण इकडे, करण ही काढ ना, तुझी हाईट आहे.
दाखवा प्रणव.
हे खा.
करण ही काढ ना, ही तुझी हाईट आहे.
मुंगा आहे तुझं. मुंगा ही.
हे ही काढ ना.
गोड आहेत रे.
आप देख सकते हो.
नाही नाही नाही,
दाखव रिंकेश. काय लागला?
मुंगे जाम चावतो.
मला तो घे जाऊ दे.
एकच अजून दे. किती काढले आज?
काय मोठं.
चल. तर मित्रांनो, आता आम्ही जवळच पोचलोय, बघू शकता.
काय मित्रांनो.
लागतील काट वाकून वाकून लागतं.
आगरान गेलो मी डोंगरान गेलो गो, आगरान गेलो मी डोंगरान गेलो गो.
हवे.
माय काढा.
बाय.
आयलो आयलो खलास.
आई चप्पल
घेऊ तुला.
हे लांब पडेल रे.
अरे आमदार जातोय.
हा दमलो. हा
वरनं जात आहे तरी.
आता तुम्हाला माहिती शॉर्टकट कुठं आहेत ते. ए पावनखिंड,
तेच आहे पावन मिनिटं, मी आता तेच बोलणार होतो.
हे हसती आलाय बघ.
पावनखिंड.
आज मी घे करण.
हा
पावनखिंड पण आमच्या इथेच आली.
हा
ते मी तुला देतो आता. आमचा कॅमेरामॅन बघा जरा खूप मेहनत करत होता.
या
गावातली अरे बघूया.
ये
चल पुढं चल.
चित्तो ते बघा शकता, ते कराडू कराडू हात दाखव. तो बघा, तो माझा मित्र आहे, त्याचं लग्न होणार आहे लवकरात लवकर. जेवढे पण सबस्क्रायबर त्यांनी आहे ना जीपेला एक एक रुपया ट्रान्सफर करावे.
ह्याला दिला पितमला, पितमला दिला पितम.
यो आमचो बदाम दमलो ग, यो आमचो बदाम दमलो, निकलो कोली.
बदाम जमलो आमचं. ए, पाणी पी चाललं, चल जाऊ चल.
यो वारं ब काय, यो दगड ब काय.
चल चल. दे. हा चिंबोरी, हा, आवाज नको करू. चिंबोरी बघ,
खाली येताय, थांब, येताय.
चिंबोरी भेटली बघा, चिंबोरी चिंबोरी चिंबोरी
थांब, पकडताय तिला मी.
गेली गेली गेली.
चिंबोरी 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 चिंबोरी.
राणीच्या गेली. हे काय कोयती घालती का ना बाहेर?
ती गेली आतमध्ये गेली.
गेली गेली आत गेली. हाय हाय जवळच आहे.
कोयती घाली का ना?
कोयती घाल, कोयती घाल. ती बघ, हाय खाली जाय, खाली जाय.
आपला हा वेदू भाऊ निकलो कोली आहे.
हा नुसतं नुसतं पाणी समुद्रात असतो.
नाही गेली.
नाही बघ वरतीच आहे वाटतं.
ती बघ, हाय बघ. पाणी टाक, पाणी टाक थोडा, तुझ्या पाण्यावर येईल.
ए पाणी दे. काय नाही ते हातात आणि ताकद नाही.
कानकडून शाप
पोरं दमली आता वाटतं खूप. ऊन बघा काय आहे.
चिंबोरी होते, चिंबोरी.
कोयती बिती घालशील ना अंडा माझ्या पाठी. अरे आव निशा शेठ,
अरे चिंबोरी भेटलेली एवढी मोठी तिथं चिंबोरी.
चिंबोरी भेट मध्ये होती ती. हा काढा गेला तर आतमध्ये गेली.
हे तिथं काय पकड का असं मोबाईल
हे नित्या शेठ आपले पहिल्यांदा फॉर्मल घालून आलेत.
नित्याचे
बघ ट्रॅकिंग वरती कधी
हसत.
फॉर्मल
बघितलं नाही माणसाला, पण आता घालून आले. आणि हे आपले आताचे नवरदेव काय नुसते नुसते ते निघले, ते ब्लशिंग होतात, ब्लशिंग.
पॅन्ट पुढं फाडलान. पॅन्ट
पोपट टापट तुटली.
असतंय असतंय.
काय बायकोचा फोन येतात, 7 मिस कॉल, 9 मिस कॉल.
पर्सनल गोष्टी आहेत रे, पर्सनल गोष्टी आहेत.
जाम खुश आहे तू बघ,
चढायचंय सगळे.
सगळे पाणी संपले.
खुश आहे जाम.
जाशील ना शिव, जाशील ना झाडाचं अटकशील.
बघा कसे हे झाले. भाऊची आज जरा चाल नाही बदलले, नाही तर भाऊची चाल बदलेल आज संध्याकाळपर्यंत.
हा पॅन्ट
चाल.
काटे लाग
हे जसं काही कमांडो मध्ये कामाला जात आहेत.
नाही, वाकून यायला लागतंय. हे काटे आहेत ना, काटे
हे मिलिटरी मध्ये जॉईन झालेत आता.
ते लागलं.
हे करवंदल आहे.
काय?
तो भाई करवंद आहे.
हा माशी ठेव, हातात ठेव.
चला चला ये पुढं. हो कर
काय ह्याला काय बोलतात करण?
लाल चड्डी.
अशी अशी का लाल चड्डी?
ये ये, ये इकडे.
फेवरेट कलर आहे का लाल त्याचा?
ठीक आहे, आता लाल चड्डी जाऊन आलाय. हे आरामात रे. चल ये, शुभ इकडे आतमध्ये आतमध्ये ये.
आई मग इकडे कशाला आलो आपण?
तुला आता ये, तुम्हाला स्पायडरमॅन दाखवतो. झाडा चढ, आरामात चढेल ना.
ह्या चढेल का एकटा?
हा ही कोंडी. फायनली कोंडीवर आलो, पण नारळ तर काहीच नाही. हा 2-3 झाडा
बघू आता, विचार करू कोणाच्या तरी वाडीतनं काढावे लागतील आपल्याला.
कोणाच्या वाडीतून काढशील?
बघू आता, मोठा दुकान असेल काढला त्याच्यात काढू. कमी नाही समजायचा कुणाला. हो भाऊ चढा चालली.
साफसफाई करतोय.
हे बांधतायत बसायला.
2-3 झाडा नारळ आहेत, बघू आता काढतायत काय.
हा आपला भाऊ चढला आहे.
स्पायडरमॅन.
हा असाच चढायला लागेल. पाणी देव आठ कोयती दे व्यंजन अन्ना जैसा की इडली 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 आठ मारी ton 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 मारी.
ढेकारले.
नाही, आपले आयटम कधी भेटतील?
आता बघू, आता नारळ पाडत तरी पुढे असते तर रोडवर भेटतील.
आयटम बोला, नारळवाला नाही.
कुठं खाली?
काय ह्या पुढच्या वर्षी भेटेल, पुढच्या वर्षी.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
पुढच्या वर्षी भेटेल, पुढच्या वर्षी.
कोणाला? आपल्याला?
तुला पण मला पण.
तुला पण मला पण.
हात बाजूला घे, व्हिडिओ घेताय समज का नाही?
समजतं की नाही बाबा? पर्सनल मॅटर आहे, पर्सनल मॅटर नाही ते.
ठेव इथं. काय काय.
नाही.
अडकला.
हे दमला दमला तो.
बचात काटा घुसलाय.
बाप रे, व्हिडिओ काढा तुम्ही.
व्हिडिओ डिलीट करेल. बोटात कांदा घुसला. एवढा आवाज येतो जातो कुठं? थांब. तरी पावली झाला.
चांगला आहे.
किती आंबा किती झाले.
नाही, आमच्याकडे पण दाखव.
अरे चले उचल.
उचला उचला
अरे
उचला उचला.
चला घ्या. अरे इकडे इकडं.
चलो जय राम श्रीराम जय राम श्रीराम.
चला.
गावातला काढूया कोणाचा तरी.
आधी 2 मिनिटं दाखव ना, फक्त 2 मिनिटं रे.
इथून काढ, इथून काढ.
P P P P P.
भरला काय?
दोन ह्याच्यात मला होती.
अरे बाद झाला.
समुद्र पोहत जाऊया.
विकी न्यायला 5 पकडायला.
शिले काढून झालेले आहेत, तर आम्ही जातोय आता.
कॉमेडी कर विकी. कॉमेडी कर, कॉमेडी कर.
अण्णाला दाखव, आपल्या अण्णाला दाखव.